पलूस तालुक्यातील रामानंदनगर गावचे ग्रामसेवक सतिश गोविंदराव खाडे, वय वर्ष एकोणचाळीस, यांचे गुहागर विजापूर मार्गावर सोमवारी रात्री सातच्या सुमारास बांबवडे फाटा येथे अपघाती निधन झाले. सतीश खाडे हे रामानंदनगर गावामध्ये ग्रामसेवक म्हणून कार्यरत होते. काही कामानिमित्त ग्रामपंचायतीचे कर्मचारी बाळू नदाफ आणि सतीश खाडे हे तासगाव येथे गेले होते. तेथून संध्याकाळी सात वाजता परत येताना सव्वा सातच्या सुमारास बांबवडे फाटा येथे छोटा हत्तीची समोरासमोर धडक झाली. यामध्ये सतीश खाडे यांचे निधन झाले. पाठीमागे बसलेले बाळू नदाफ यांनाही डोक्याला, पायाला मार लागला आहे. भारतीय हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सतीश खाडे हे पंधरा वर्षांपासून सांगली जिल्ह्यामध्ये जत, मिरज, पलूस तालुक्यात ग्रामसेवक म्हणून कार्यरत होते. ते बीड जिल्ह्यातील दिंडरूड गावचे आहेत. त्यांच्या अपघाती निधनाने पलूस पंचायत समिती व रामानंदनगर गावावर शोककळा पसरली आहे. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने, गटविस्तार अधिकारी दिनेश खाडे यांच्यासह तालुक्यातील सर्व ग्रामसेवक तसेच पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी आणि रामानंदनगरचे सरपंच सुमया कोल्हापुरे, पोलीस पाटील इम्तियाज मुल्ला, उपसरपंच अजित लोंढे, ग्रामपंचायत सदस्य तसेच नागरिकांनी पलूस ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. गटविकास अधिकारी अरविंद माने आणि दिनेश खाडे यांनी ग्रामीण रुग्णालयातील यंत्रणा तातडीने हलवून रात्री बाराला शवविच्छेदन करून त्यांचा मृतदेह त्यांच्या गावी अंत्यविधीकरता पाठवला. वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी सतीश गोविंदराव खाडे यांचे निधन झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे. ग्रामीण रुग्णालयात त्यांच्या पत्नीने फोडलेला हंबरडा हा हृदय पिळवटून टाकणारा होता.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.